खुंटविहीर पिंपळसोंड रस्त्यावरती पुराचे पाणी व दगड कोसळल्याने रस्ता बंद. सात ते आठ गावांचा तालुक्यांशी संपर्क तुटला. अंबाठा ते खुंटविहीर पिंपळसोंड रस्त्यावरती दांडीची बारीमध्ये सततधार पावसामुळे दरड कोसळल्याने तेथील पिंपळसोंड रस्त्यावर उंबरपाडा पी येथील अंबिका नदीच्या उपनदीवरील पुलाचे पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. दांडीची बारी येथे दरड व झाडे पडल्याने विजेचे पोल मोडून पडले आहेत. त्यामुळे खुंटविहीर, रानविहीर, मोहपाडा, गोनगदड, दड, उदालदरी, झारणपाडा, मालगोंदा, तातापाणी, उंबरपाडा, पिंपळसोंड या गावाचा सं तालुक्याशी संपर्क तुटला आहे. दांडीची बारीमध्ये मंदिराजवळील दरड कोसळल्याने मोठमोठे दगड व मुरुम मातीचे ढीग रस्त्यावर पडले आहेत. वीज पुरवठा ठप्प झाला आहे. तर खुंटविहीर ते पिंपळसोंड रस्त्यावर अंबिकेची उपनदी भूतकड्याचा ओहोळ व कुंभारचोंड नदीला पूर आल्याने सकाळपासून सात ते आठ तास वाहतूक ठप्प झाली होती. या नदीवर अनेक वर्षापासून पुलाची मागणी आहे. तीव्र उताराचा भाग असल्याने या दोन्ही ओहोळांना नेहमीच पूर येत असतो. पिंपळसोंड तातापाणी हा भाग घनदाट जंगल व्याप्त असल्याने नेहमीच जंगल हिंस्र श्रामदांचा वावर असतो. बिबटे तर दिवसा ढवळ्या जंगलात गुरे बकऱ्यांवर हल्ला चढवत असतात. रात्री अपरात्री रात्री सर्पदोष, विंचूकाट्याची नेहमीच भीती असते. वीज पुरवठा तात्काळ सुरळीत करून दगड हटवावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. पिंपळसोंड येथे फरशी पाईपच्या मोरीवरून वाहणारे पुराचे पाणी खुंटविहीर दांडीची बारी हा अरुंद घाटातील एकरी रस्ता असून दरवर्षी पावसाळ्यात या रस्त्यावर रस्त्यावर दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प होत असते. घाट कटिंग करून रस्त्याचे रुंदीकरण करण्यात यावे. तर दुसरीकडे खुंटविहीर ते पिंपळसोंड रस्त्यावरील नदीवरील अनेक वर्षापासून पुलाची मागणी करून ती अद्याप पूर्ण झालेली नाही. पुला पुरामुळे दरवर्षी वाहतूक ठप्प होते. या मोरीवरून बकऱ्या, जनावरे वाहून गेली आहेत. सरपंच अथवा गंभीर रुग्ण असल्यास पुराचे पाणी ओसरल्यावरच तालुक्यात ग्रामीण रुग्णालयात जाता येत नाही. परिणामी जीव गमवावा लागतो. वाहनधारक जीव मुठीत धरून वाहने पुराच्या पाण्यातून वाहने टाकतात. विद्यमान आमदारांनी लक्ष घालून समस्या दूर करावी. ग्रामस्थ शिवराम चौधरी, माजी सैनिक, पिंपळसोंड. Girna varta news साठी गणेश धुळे, सापुतारा.